का रे एवढा वेळ लावला?
घरी काम चाललं होतं.
ऐक ना, एकतर पळून जाऊन तरी लग्न करू, नाहीतर जीव तरी देऊ.
हे बघ, पळून जाऊन लग्न केलं तर आई वडिलाची इज्जत तुझ्या बी आणि माझ्या बी. शिवाय कसं बावकी नावं ठेवणार, गाव नावं ठेवणार. आणि जीव दिला तर हे बघ, जीव देणं म्हणजे ह्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर नाही. काय आयुष्य एकदाच आहे, दहा वेळा नाही. आपण काय आहे ना, आपण काय ते एकदा विचार करू.
अरे पण आपले घरचे एक्सेप्ट करतील का आपल्याला?
तू एक काम कर, तू अजून तुझ्या घरच्यांना विचारलंय का नाही मग मी काय म्हणतोय माहित आहे का, तू आता जाऊन तुझ्या वडिलांना विचार, मी काय करतो माझ्या घरी जाऊन विचारतो.
नाही विचारलं.
दिली संमती तर ठीक, नाही तर मग बघू ना पुढं काय करायचं ते. पण आत्महत्या करणं, पळून जाणं हे म्हणजे शेवटचं म, उत्तर नाहीत ग. हे बघ, एकदा तरी आई वडिलांना विचारू आपण, हे मला तर वाटतं.
अरे पण मला काही खरं नाही वाटत.
तू काय कर तू चल आपण आई वडिलांना विचारू. चल जा, तू तुझ्या आई वडिलांना विचार, मी माझ्या आई वडिलांना विचारतो.
बर.
काय लका, थोडासा माती लागली, पण आता काय त्याला विलाज ना, काय परपंचला करावं लागतंय.
भाव.
कर बाळा.
काम होतं एक.
बोल की.
बसा की.
आता माझं काम चाललंय आणि तुझं काम काय होतं, अचानकपणे आला. हा हे बी काम करत नाही आणि माझं काम होतं आणि तुझं काम होतं, तुमच्यासाठीच चाललंय हे सगळं. हा, बोल बाबा बोल.
बसा एक दोन
हा काय म्हणतोयस?
भाव.
हा.
रागाला नाही ना जाणार?
आता तुझ्यावर रागा जायचं म्हणल्यानं मग काय आमच्या जीवनात अर्थच काय राहिला रे? हा तुमच्यासाठी चाललंय नाही आमच्यासाठी काय सांग ना, काय काय तुला काय पैसे पाहिजे ते, शाळेला काय लागतात, कपडे बिपडे घ्यायचे ते, काय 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 नक्की काय सांग की.
तसं नाही हो भाऊ.
मग?
माझा आहे ना
हं?
एका मुलीवर प्रेम आहे.
काय म्हणतोय?
एका मुलीवर माझं प्रेम आहे आणि भाऊ तिचं पण माझ्यावर आहे आणि मी तिच्याशिवाय नाही जगू शकत.
अरे गधडिया, काय अकल बिकल आहे का नाही? मी तर म्हणत होतो पुढच्या वर्षी आता कुठली तरी चांगली पोरगी बघायची, तिच्या बरोबर उरकून टाकायचं. आता पोरगा वीस बावीस वर्षाचा झालाय. हा आणि पोरी बरोबर कुठली पोरगी, गावातली आहे का बाहेरची आहे?
गावातलीच आहे हो का भाऊ.
हा.
तिनं मला सांगितलंय की आपलं जर लग्न नाही ना झालं तर मी आत्महत्या करीन.
हा ए बावळटा, अरे लोकांचं लेकरू काय ना आपलं काय सारखंच असतं की. हे बघ, तसल्या काय भानगडी करू नकोस हा?
भाऊ मला माहित आहे हो.
हा.
आम्ही जे काय करतोय हो का, उद्या जर समजा आम्ही पळून जर गेलो तर उद्या तुमची आबरू जाणार, तिच्या घरच्यांची आबरू जाणार.
हा. ए अरे पण पळून जायचंच कशासाठी? हा, पळून जायची गरजच काय? हा, अरे ती बी कोणाच तरी लेकरू आहे, तू बी माझं लेकरू आहे का नाही? हा, आता तिचं तिचा पाय घसरला, तुझा पाय घसरला, एकमेकाची एकमेकाची पसंत केली. आता तू म्हणतो मी तिच्याशिवाय जगू शकत नाही, मग ती बी म्हणत असेल ना मी तुझ्यासाठी जीव देईन, मी तुझ्यासाठी हे करीन. पण हे बघ, मरणाच्या गोष्टी करू नका रे बाबा नो. हा, जीवन पुन्हा नसतं ना. हा, अरे आम्ही कशासाठी आहे? तुम्हाला लहानाचं मोठं केलं, तुमच्यावर संस्कार दिलं, आता अशा वयात पाय घसरणारच ना.
मग ते ते मग आम्ही तेच ठरवलं की म्हणलं की बाबा जीव देण्यापेक्षा आपण आई वडिलांना विचारू.
घसरला ना पाय, आपण समजून घेऊ.
आता ती पण म्हणली की मी माझ्या आई वडिलांना विचारते, काय म्हणते ते बघून मग.
ना ना, चांगलं केलंस तू. हे बघ, तिला म्हणा असा काय येडा विचार करू नको, तुझ्या आई वडिलांना समजून सांग. आणि नाही जर सांगितलं का नाही तिनं, मी स्वतः जातून सांगतो. कसं माहिती आहे का, आयुष्य पुन्हा नसतं र.
हम्म.
हा, उगाच तुम्ही काहीतरी येडा विचार करायचा, बालिश बुद्धीमध्ये काहीतरी करायचा, मग आम्ही कुणाच तोंडाकडे बघायचं?
नाही बघतो भाऊ ती काय म्हणते बघतो आणि सांगतो
हा हे बघ तू काय काळजी करू नकोस, तिला विचार. हा, तिला म्हणायचं तुझ्या आई वडिलांना सांग काय आणि आई वडिलांनी नाही गेली ना हा, मग तू काय काळजी करू नको, काय काळजी करू नको.
सांगितलं ती गेली वडिलांकडं. हो.
हे बघ, जे काय असेल का नाही ते सगळं आपण व्यवस्थित रीतसर करूया.
हो.
फक्त असल्या बाकीच्या गोष्टी काय करू नको बरं का बा?
नाही नाही जाऊ का?
हा? हा हा, जा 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 काय एक एक तर या आता हे पहिलं मला नेऊन टाकलं पाहिजे तिकडं निलावाला एकच बसायचे आता काय टायमिंगच नाही.
पप्पा.
हा बोल ना बेटा.
कामात होते का तुम्ही?
हा बोल बोल, काय म्हणतेस?
तुम्हाला एक विचारायचं होतं.
दोन मिनिट. हा बोल, काय म्हणतेस?
तुम्ही माझ्यावर रागवणार तर नाही ना?
नाही बेटा, तुझ्यावरती आजपर्यंत मी रागवलोय का? तू एकुलती एक माझी चिमणी आहेस.
पप्पा, माझं एका मुलावरती खूप प्रेम आहे आणि त्या मुलाचं पण माझ्यावर खूप प्रेम आहे आणि तो पोरगा म्हणजे खूप गरीब घराण्यातला आहे आणि खूप कष्टाळू पण आहे आणि माझी अशी इच्छा आहे की मी त्या पोरासोबत लग्न करावं.
तू ओळखतेस ना त्याला?
हो, ओळखते मी. आम्ही ठरवलं होतं, जर आमच्या दोघांचं लग्न नाही ना झालं आम्ही जीव देणार होतो, पण आम्ही तसला काहीच विचार नाही केला. मी डायरेक्ट तुमच्या पैसे आले. प्लीज पप्पा, आमच्या लग्नाला सहमत आहे ना तुम्ही?
असा काही वेळा विचार करू नकोस. मी इतर लोकांचं बघतोय, लोक आत्महत्या करतात आणि अतिशय वाईट वेळ येते, शिवाय त्यांना म्हातारपणात कोणीही बघत नाही त्यांच्या आईवडिलांना. मी त्या मुलाची गाठ घेतो आणि बेटा अतिशय चांगल्या पद्धतीने धुमधडाक्यात तुझं लग्न करून देतो.
खरंच?
हा, खरंच देतो बेटा.
Thank you येऊ का मी?
हा, ये ये, जा, त्याला लगेच फोन कर.
हो हो.
ठीक आहे.
काय झालं?
तुला खुश खबर द्यायची.
काय?
मम्मी पप्पांनी परमिशन दिली.
अरे मला बी दिलं ना परमिशन. हो तुला म्हणलं होतं का नाही, आयुष्यात सगळ्या प्रश्नांची उत्तर फक्त आई वडील असतात.
बरोबर बोलला.
अरे झालं ना आपलं पण सक्सेस.